नमस्कार. gurupornima जवळ येत आहे आणि गुरूंना प्रसादासाठी जर तुम्ही काही गोडाचा पदार्थ बनवणार असाल तर हे बेसनाचे लाडू तुम्ही अवश्य बनवू शकता. तासन तास बेसन न भाजता अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील असेच हे लाडू बनतात. पाक समजत नसेल तर भरपूर अशा टिप्ससुद्धा मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर चला बनवूयात बेसनाचे लाडू. आजची रेसिपी माझी आई तुम्हाला बनवून दाखवत आहे. ती हे लाडू नेहमीच बनवते, अगदी सहजतेने बनवते बघा. कारण आपण म्हणतो ना, एखाद्याच्या हातामध्ये काही पदार्थांची अगदी जादूची चाबीच असते. ते पदार्थ त्यांच्याकडनं चुकतच नाहीत, कारण ते त्यांच्या आयुष्यामध्ये बरेचदा बनवलेले असतात. तर बनवता बनवता खूप साऱ्या टिप्स, ट्रिक त्यांच्या लक्षात आलेल्या असतात आणि त्याच ते आपल्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे आपणही अगदी नवशिके जरी असाल, पहिल्यांदा जरी बेसनाचे लाडू बनवत असाल तर लाडू चुकणार नाही. बघू शकता इथे 1 किलो बेसन घेतलेला आहे. किलोच्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगते, तुम्ही हे वाटीमध्ये सुद्धा घेऊ शकता. मोठा एक कटोरा वाटी घ्या बेसन भरून, जे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन थंड पाण्याने अशा कन्सिस्टन्सीचा गोळा लावून घ्या. अगदीच पातळ नाही, अगदीच सैलसर नाही आणि अगदीच घट्टसुद्धा नाही. बघितलं? आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे बघा. जर तुम्ही तुपामध्ये हे लाडू बनवणार असाल तर तूप तुम्ही गरम करायला ठेवा आणि थोडंसं असं पोळपाट बेलण्याला तूप लावून याच्या अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघू शकता, ना जास्त जाड ना जास्त पातळ, एवढ्या आपल्याला थिकनेस या पुरीची ठेवावी लागेल. या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर तुम्हाला तासन तास बेसन भाजत बसायची गरज नाहीये. अगदी बेसन न भाजता तुम्ही हे लाडू बनवू शकता. बघू शकता मी लाटून देत आहे, आई त्या पुऱ्या तळत आहेत. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर तुपामध्ये लाडू बनवायचे असतील तर तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर करा बघा. आणि पुरी तळताना लो टू मीडियम फ्लेमवरती तळा, तेल जास्तही गरम नसो आणि जास्तही थंड नसो. बघू शकता तेलामध्ये पुरी सोडली की एवढे बबल्स यायला हवेत या पद्धतीने. एक बाजू व्यवस्थित भाजू द्या, नंतर तिला पलटी करा. म्हणजे पुरी व्यवस्थित तळल्या गेली की बेसनामध्ये ते लाडू खाताना कच्चं कच्चं लागणार नाही. इथे बेसन जे रेग्युलर होतं तेच घेतलेलं आहे. अगदी जाड बेसन, बारीक बेसन असं काहीच नाहीये. तुमच्याकडे जर पॅकेटचं बेसन असेल तर तुम्ही त्याचंसुद्धा वापरू शकता. पण आईने बेसन डाळीचं बनवलं, डाळ जी असते ती गिरणीवरून दळून आणली.
आता पाहू शकता पुरी फुलते सुद्धा, फुगले तरी चालेल, नाही फुगले तरी चालतील, काहीच प्रश्न नाही. ह्या फक्त आतपर्यंत तळल्या गेल्या पाहिजेत. या पद्धतीने हे लाडू तुम्ही दिवाळीत सुद्धा बनवू शकता. कुठलाही सण असो त्या सणाला तुम्ही लाडू बनवू शकता. जुन्या काळामध्ये काय असायचं बघा, असे नवनवीन पदार्थ तर काही त्यांना माहिती नव्हते. जसं फ्रूट सॅलड झालं, कुठलं काही आणखी पनीरचे काही मिठाया झाल्या, त्यांना नव्हतं माहिती. त्यांना पुरणपोळी, बेसन लाडू हेच जास्त प्रख्यात होते. त्यामुळे ते एवढे पारंगत झालेत ना या लाडू बनवण्यामध्ये की त्यांच्याकडनं चूक होतच नाही. पाहू शकता अशा पद्धतीने पुऱ्या आईने तळून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या मिक्सरला दळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा अशा व्यवस्थित दळायच्या, म्हणजे दरदर अशाच दळल्या जातात त्या, अगदीच त्याची बारीक पिठी नाही करायची. आणि त्या थोड्याशा अशा कोमट असतात ना, म्हणजे गुणगुण्या अशा, तेव्हाच दळायला घ्यायचं, म्हणजे त्याचं पीठही होत नाही. बघू शकता असं टेक्स्चर येतं, पाहू शकता अगदी दरदर असं आहे ना, सोपं. आता या पद्धतीने सर्वच पुऱ्या आपण तोडून घेऊयात. ह्या तोडून याच्यासाठी घेतल्यात बघा, ह्या थंड्या होतात आणि मिक्सरला दळायला सुद्धा सोप्या जातात. तर आता या पद्धतीने सर्वच पुऱ्या आई मिक्सरला दळून घेत आहे. पाहू शकता जेवढा मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल तेवढ्या तेवढ्या घालायच्या आणि बॅच करून त्या अशा दळून घ्यायच्या. तर आता आपण पाक पाहतोय. इथे बघा या गंजुलीने म्हणजे या गंजाने एक गंज भरून बेसन घेतलं होतं. म्हणजे 1 किलोचं माप जर घ्याल तर 1 किलो बेसन घेतलं तुम्ही तर 1 किलो साखर घ्यावी. जेवढं बेसन तेवढी साखर, एवढं प्रमाण सोपं आहे. आणि जेवढं साखर घेतली त्याचं अर्ध पाणी घ्यावं. आहे ना सोपं. जेवढं बेसन घेतलं तेवढी साखर घ्या आणि जेवढी साखर घेतली त्याचं अर्ध पाणी घ्या. किती सोपं आहे बघा. आणि आता ते आपण शिजायला ठेवलेलं आहे. इकडे इलायची आणि जायफळ बारीक कुटून घेऊयात. इलायची छान अशी फ्रेश खिसून घ्यावी, म्हणजे छान त्याचा फ्लेवर येतो बघा. नाहीतर असं छान पीस तुम्ही इलायचीसोबत मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये बारीक कट केलं तरी चालेल. इलायचीची वरची सालं काढून घेतली, चहाच्या डब्यात टाकावी ती, म्हणजे रोज चहामध्ये वापरल्या जातात आणि आपल्या चहाला सुद्धा छान फ्लेवर येतो. जायफळ आणि इलायची मस्त कुटून घेतलेली आहे, पाहू शकता. आता जे आपण बेसनाच्या पुऱ्या ज्या मिक्सरला दळून घेतल्या ना त्याच्यामध्ये हे घालून घेतलेलं आहे, पाहू शकता. ह्याचं टेक्स्चर तुम्हाला कॅमेऱ्यात सुद्धा दिसत असेल, अगदी रवाळदार झालेला आहे बघा. आता बघूयात पाक. तर आता पाक कसा समजावा, अशी कडची वर पकडायची बघा आणि हा जो तार येत आहे ना हा असा हळूच पडला पाहिजे, पाहू शकता.
अगदी त्याला तार येत आहे ना. मग अशा वेळेस काय करायचं, एक प्लेटमध्ये पाणी घ्यायचं. तसं जर समजत नसेल तर असं करा, प्लेटमध्ये पाणी घ्या आणि हा जो पाक याच्यामध्ये जात आहे बघू शकता. आता हा पाक प्लेट अशी थोडीशी वाकडी करायची तरीसुद्धा हा हलत नाही आहे. पाणी आपण याच्यामधलं हलवतोय तरीसुद्धा हे हलत नाही आहे, म्हणजे समजायचा आपला पाक बनून तयार आहे. आहे ना सोपं? 2 तारी 1 तारी कसा समजावा समजत नाही, तर अगदी सोप्या पद्धतीने सांगितलंय बघा तुम्हाला. आता हा पाक आपण याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे आणि आता सराट्याने किंवा चमच्याने ते मिक्स करून घ्यायचं. या स्टेजला तुम्हाला हे पातळ वाटेल, पण ते व्यवस्थित प्रमाण आहे, परफेक्ट प्रमाण आहे. वर्षोनवर्ष केलेली रेसिपी आहे, त्यामुळे चुकायचा प्रश्नच नाही आहे. आता जे हे बेसन आहे ना, आपण पुऱ्या तळून जे तयार केलं आहे ना, हे याच्यामध्ये छान असं मुरल्या जाते बघा. अर्धा पाक घातला होता, उरलेला पाक घालून घेतला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. जसं जसं हे थंड होतं ना तसं तसं हे घट्ट होत येतं. पाक आता इथे जर पाक जास्तच झाला, नाही समजलं, पाक खूप जास्त झाला तर काय करायचं, त्याला परत गॅसवरती ठेवायचं, त्याच्यावरती थोडंसं गरम पाणी घालायचं आणि त्याला परत शिजवून घ्यायचं, म्हणजे तो व्यवस्थित होईल. आणि पाक जर आता कच्चा राहिला, म्हणजे पाक झाला नाही आणि तुम्ही घाई केली, ते याच्यामध्ये घालून दिला आणि आता हे 2 तास झाले तरीही काही थंड होतच नाहीये, म्हणजे आवडून येतच नाहीये, घट्ट होतच नाहीये, लाडू वळता येतच नाहीये, म्हणजे समजायचं तुमचा पाक चुकला. मग अशा वेळेस काय करायचं, हे सारण परत गंजात घालायचं, त्याला 2-3 मिनिटं छान गॅसवरती शिजून घ्यायचं, सतत चमचा चालवत, त्याला सोडायचं नाही, कारण मग हा खाली लवकर लागतं. मग त्याला 2-3 मिनिटं किंवा असं घट्टसर येईपर्यंत त्याला शिजून घ्या परत तुम्ही आणि मग त्याचे लाडू वळा. आहे ना सोपं? पाक जास्त झाला तरी सुद्धा उपाय आहे, पाक कच्चा राहिला तरी सुद्धा उपाय आहे. मग काळजी कसली, लाडू तर चुकणारच नाहीये. तर मग पटकन लाडू वडायला घ्या. पण हे लाडू पटकन नाहीत वळता येत बरं का, कारण आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. आता याची कन्सिस्टन्सी तुम्हाला असं वाटत असेल की बापरे चुकलं की काय, हे तर खूपच पातळ झालं, पाक शिल्लक झाला वाटतं, पण असं काहीच नाहीये. आता हे छान थंड होतं आणि बघा मध्ये मध्ये याला असं चालवायचं, म्हणजे आणखी असं आवळून येतं. हे जे आपण बेसनच्या पुऱ्या याच्यामध्ये घातलेत की नाही, ते छान असं फुलतं आणि ते पाक ऑब्झर्व करतं. आता इथे आपण थंड व्हायसाठी ठेवलं आणि पाहू शकता 2 तास लागते बघा याला, 2 तास लागले आणि मस्त हे सारण असं आवळून आलं. आणि लाडू बघा एका हाताने वळला जात आहे, दुसरा हात लावायची गरजही नाहीये. परफेक्ट, मस्तच. आई बघा काय पटापट लाडू वळते.
आणि एक सांगू का, तिच्या हाताच्या लाडवाला जे चव आहे ना ती कुठल्याच लाडवाला नाही आहे. आणि तिची ती सिक्रेट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुमच्या घरीसुद्धा असेच लाडू बनवतात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बेसन भाजत म्हटलं की तासन तास ते बेसन भाजावं लागतं. मग काही जण त्याच्यात पिठी साखर टाकून लाडू वळतात. मी तीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पण त्याची चव, त्याचं टेक्स्चर आणि या लाडवाची चव आणि याचं टेक्स्चर जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही हे लाडू एकदा नक्की करून बघा. gurupornima जवळ येत आहे, त्यालासुद्धा तुम्ही लाडू बनवू शकता नैवेद्यासाठी, किंवा मग दिवाळी दसरा असो किंवा पाहुणे घरी आले असोत किंवा तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटत आहे आणि पारंपरिक पदार्थ जर तुम्ही शोधत आहात तर या लाडवाची रेसिपी नक्कीच ट्राय करायला हवी. पाहू शकता, तोडूनसुद्धा दाखवला, अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल असाच हा लाडू बनलेला आहे. तर हे लाडू बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे जेव्हा तुम्ही बेसन भिजवता तेव्हा जास्तच पातळ ते बेसन भिजवू नका किंवा जास्तच घट्टही भिजवू नका. सोबतच पुऱ्या तळताना लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित आतपर्यंत पुरी तळल्या गेली पाहिजे. पुरी तळताना तेलाचं टेम्परेचर अगदीच थंड नसावं किंवा कडकडीत गरमही नसावं. सोबतच पाक करताना साखरेचं प्रमाण जेवढं बेसन घेतलंय बघा तेवढं ठेवा आणि त्याला पाणी अर्ध करायचं, म्हणजे जेवढी साखर त्याचं अर्ध पाणी. आणि पाक झालाय हे कसं ओळखावं व्हिडिओमध्ये मी डिटेल सांगितलेलंच आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे लाडू जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. अजूनपर्यंत जर स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.